दिव्यांगाच्या हक्कासाठी आमरण उपोषण. मुंबईतील आझाद आझाद मैदानात तीन डिसेंबरपासून जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी दिव्यांगाच्या हक्कांसाठी आमरण उपोषण सुरू होत आहे. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर घाडगे पाटील हे उपोषण करणार असून राज्यातील तेवीस लाखाहून अधिक दिव्यांगांच्या मूलभूत मागण्यांबाबत सरकारकडून निर्णय न झाल्याचा आरोप आहे. महाराष्ट्रातील दिव्यांग आणि दिव्यांग कर्मचारी अधिकाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर शासनाने अद्याप ठोस भूमिका न घेतल्याने आता हा लढा आणखी तीव्र होत आहे. संघटनेचे अध्यक्ष दिगंबर घाडगे यांनी तीन डिसेंबरपासून आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामध्ये असलेल्या तरतुदींची अंमलबजावणी, चार टक्के आरक्षणातील भरती पदोन्नती, बदली धोरण, वेतन भत्ते, पुनर्वसन सुविधा, दिव्यांग विद्यापीठ तसेच कार्यालयीन जागा अशा अठरा प्रमुख मागण्यांची यादी शासनाला देण्यात आली. याआधीही दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन झाले, तर एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सामाजिक न्याय विभागाच्या बैठकीतही कोणत्याही मागणीवर निर्णय झालेला नाही. त्यामुळे दिव्यांग समाजात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. दिव्यांगांना उपोषणाची वेळ यायलाच नको, कायद्याने हक्क मिळाले पाहिजेत, सरकारने मागण्या तात्काळ मंजूर करून उपोषण थांबवावे. उपोषणाची अधिकृत माहिती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभाग, दिव्यांग कल्याण विभाग आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आली आहे. राज्यभरातून दिव्यांग कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनाला समर्थन देणार आहेत. तीन डिसेंबरपासून सुरू होणारे हे आमरण उपोषण किती काळ चालेल आणि शासन यात काय भूमिका घेते याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.